ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर बी टी जाधव. मला माझ्या एका बाईटमधून विद्यार्थ्यांना सगळे आवाहन करायचं आहे. Yashwantrao Chavan institute of science Satara, Shivaji college, D G college, Kalyani शाळा, इंग्लिश मीडियम स्कूल या रस्त्याला बरेचसे शाळा आणि कॉलेजेस आहेत, आझाद कॉलेज आहे. तर या कॉलेजच्या माध्यमातून शिकत असणारे विद्यार्थी हे सर्व एस टी स्टँडकडे जात असताना काही विद्यार्थी अंडरपास म्हणजे आपला जो अंडरग्राऊंड रस्ता केलेला आहे शासनानं, त्या रस्त्यावरून जाताना दिसत आहेत उलट दिशेनं. आणि हे एकदम चुकीची गोष्ट आहे की विद्यार्थी या अंडरपासमधून जात आहेत, उलट दिशेने जात आहेत. असं जात असताना काही वेळेला समोरून येणाऱ्या वाहनाची आपल्याला धडक बसू शकते आणि आपला जीव जाऊ शकतो. तर या निमित्तानं मला सगळ्या विद्यार्थ्यांना आवाहन करायचं आहे की तो रस्ता जो आहे तो पादचारी मार्ग नाही, चालण्यासाठी रस्ता नाही तो. उलट दिशेनं तुम्ही चुकीच्या पद्धतीनं चालू नये. परीक्षेचे दिवस आहेत, विद्यार्थ्यांना लवकर घरी जायचं असतं आहे. परीक्षेसाठी अकरा बारावीच्या परीक्षा चालू आहेत, सिनियर कॉलेजच्या परीक्षा चालू आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या रस्त्यानं, ब्रिजच्या वरून जो रस्ता आहे डाव्या बाजूला, त्या रस्त्याने स्टँडकडे जावं किंवा गावात जावं, किंवा स्टँडकडून येत असतानासुद्धा अंडरपास रस्त्याने येऊ नये. रस्त्याच्या जाताना जात जे पादचारी मार्ग आहेत त्या मार्गाने यावं. आणखीन एक मला सुचवायचं आहे की रस्ता रस्ता जरी छोटा असला तरी शासन त्याच्यावरती मार्ग काढेल, नगरपालिका आणि वाहतूक शाखा त्याच्यावरती मार्ग काढेल. जो रस्ता अरुंद वाटतोय आपल्याला तो भविष्यकाळामध्ये रुंद होण्याची शक्यता आहे. थोडीशी विद्यार्थ्यांची अडचण पण विद्यार्थ्यांनी बोलून दाखवली की पवई नाक्यावर गेल्यानंतर आठ रस्ते आहेत आणि या आठ रस्ते म्हणजे ते पवई नाका क्रॉस करून खाली एस टी स्टँडकडे जाताना विद्यार्थ्यांना थोडीशी अडचण पण वाटते. पण याच्यावरती ट्रॅफिक पोलीस वगैरे त्याच्यावरतीच खूप चांगला मार्ग नि निवडतील. पण विद्यार्थ्यांनी आपल्या जीवाशी खेळू नये आणि अंडरपास मार्गातून उलट दिशेनं एस टी स्टँडकडे जाताना आणि एस टी स्टँडकडून कॉलेजेसकडे येतानासुद्धा वरच्या रस्त्याने यावं की जेणेकरून त्यांना अंडरग्राऊंडच्या रस्त्यानं गेल्यानंतर थोडासा त्याचा त्रास होऊ शकतो. चुकीच्या पद्धतीनं जो रस्ता आपल्याला चालण्यासाठीच नाही, जो फक्त वाहनांसाठी आहे, त्या रस्त्यानं आपण चालू नये. तो वाहनांचा रस्ता आहे आणि भविष्यकाळामध्ये एखादी दुखापत झाली तर खूप मोठा फटका त्या कुटुंबाला बसू शकतो. माझी त्यामुळे विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुम्हाला जो रस्ता चालण्यासाठी दिलेला आहे त्याच रस्त्याने जावं आणि चुकीच्या रस्त्याने जाऊ नये. धन्यवाद. हे सगळं बोललो तर तुम्ही एकदा अर्ध्या मिनिटाचं घेत असता, त्यामुळे ते.
करणार ते.
आणखीन एक मला सांगायचं आहे की महाविद्यालय म्हणून आम्ही सर्व विद्यार्थ्यांना वारंवार नोटिसा काढतो की एस टी स्टँडकडे जाताना आणि एस टी स्टँडकडून महाविद्यालयाकडे येताना अंडरपासचा वापर न करता तो वरच्या रस्त्याने यावं, पवई नाक्याचे जो सर्कल आहे त्या सर्कलच्या बाजूने यावं. आणि असं साधारणपणे सातत्यानं आमची जी शिस्त कमिटी आहे किंवा आमची विद्यार्थ्यांना एक वळण लावणारी प्रत्येक कॉलेजमध्ये जशी समिती असते, एन सी सी असते, एन एस एस असते, कल्चरल कमिटी आहे, या सर्व कमिट्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वेळोवेळी आम्ही अंडरपासच्या मार्गातून न चालण्याच्या सातत्यानं सूचना देत आहोत. तरीसुद्धा परीक्षेचा कालावधी असल्यामुळं आणि उन्हाचे दिवस असल्यामुळं काही विद्यार्थी आमच्या सूचनेकडे दुर्लक्ष करून अंडरपासमधून जाताना दिसत आहेत. तर विद्यार्थी मित्र, असं करू नका. आपण सगळ्या सूचना चांगल्यासाठी देत असतो. तुमच्या जीवाशी न खेळता आपण योग्य रस्त्यानं जावं असं मला आपल्याला सुचवायचं आहे. धन्यवाद.